पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संपूर्ण देशभर सेवा पंधरवडा साजरा केला जातोय. या अभियानाअंतर्गत आईबाबा सामाजिक संस्था, भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस मधील साठ वर्षापुढील पाचशे ज्येष्ठ नागरिकांना मोफत आधार काठी व वेदनामुक्त गरम पाण्याची पिशवी वाटप शिबिर माजी नगरसेविका नम्रता कोळी आणि आईबाबा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जयेंद्र कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली गडकरी रंगायतन येथे आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संजय केळकर, भाजप प्रदेश महामंत्री माधवीताई नाईक, भारतीय जनता पार्टी ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले, माजी ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले, माजी नगरसेविका मेघना हंडोरे, माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, माजी नगरसेवक सुनील हांडोरे, भाजप ठाणे शहर सरचिटणीस समीरा भारती, भाजप नौपाडा मंडळ अध्यक्ष वृषाली वाघुले, भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष सचिन केदारी, अमित नांदगावकर, नौपाडा मंडळ अध्यक्ष रोहित गोसावी, प्रतीक सोळंकी, नितेश तेली, मयुरेश भालेराव, अन्वेष जय जयगडकर, मच्छीमार सेल अध्यक्ष नयन दळवी, मीनाक्षी मिस्त्री यांचे अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार संजय केळकर यांनी म्हटलं की नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी दाम्पत्याने अतिशय स्तुत्य असा उपक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला आहे. कोळी दाम्पत्य हे फक्त निवडणूक आल्या म्हणून काम करत नाही, तर वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस विविध प्रकारचे उपक्रम राबवित असतात. गरजू विद्यार्थ्यांना वह्या व पुस्तकांचं वाटप करतात. विभागातील नागरिकांना पावसाळ्यात छत्री वाटप, आरोग्य शिबिर भरवणे अशा अनेक कार्यक्रमातून नागरिकांची ते सेवा करत असतात. नागरी सुविधांबरोबरच विभागातील नागरिकांना सामाजिक कामातून कोळी दाम्पत्य करत असतील मदत वाखाणण्याजोगी आहे. तर वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. गेल्या पंधरा वर्षात तर गेल्या पंधरा दिवसांपासून या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू होती. आजच्या कार्यक्रमाला ज्येष्ठ पुरुष आणि महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला. त्यांनी दिलेले आशीर्वादच आमच्या कार्यक्रमाची पोचपावती असल्याचे यावेळी नम्रता कोळी यांनी म्हटले.
आज अ, नम्रता कोळी, जयेंद्र कोळी आणि भारतीय जनता पार्टीची आमची संबंध या भागातली टीम यांच्या पुढाकाराने अतिशय स्तुत्य असा उपक्रम ते सुद्धा गडकरी रंगायतनमध्ये घेण्यात आला आहे. ज्येष्ठ मंडळींना काठी वाटप आणि electric bag, heating heating bag जी आहे ती देखील अनेक ज्येष्ठ मंडळींना लागते. अशा जवळजवळ एक हजार ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी याचं वाटप करण्यात आलं आहे. मला वाटतं की महागिरीपासून ते सबंध हा प्रभाग जो आहे, प्रभाग क्रमांक बावीस, या ठिकाणी वह्या वाटप असेल, पुस्तकांचं वाटप असेल, निरनिराळ्या आवश्यक वस्तूंचं, छत्र्यांचं वाटप असेल, काठी वाटप असेल, आरोग्य शिबिर असेल. आणि हेच खरं काम आहे की अनेक प्रकारे लोकांना ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याकरता आणि गोरगरीब विद्यार्थ्यांकरता हे सगळं आपण दिलं पाहिजे आणि त्याच्यामुळे हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त हा सतरा सप्टेंबरपासून जो सुरू झालेला उपक्रम आहे तो या निमित्ताने पण हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे. मी निश्चितपणे त्यांचं पण अभिनंदन करीन, त्यांना शुभेच्छा देईन. आणि काही मंडळी काही वेळेला काय असतं की निवडणुका आल्या की कामाला लागतात, पण ही मंडळी जी आहे, नम्रता असेल, जय जयेंद्र असेल, आता आमचं हे संजय वाघुले पण या ठिकाणी ज्येष्ठ नगरसेवक आहेत, ही तीनशे पासष्ट दिवस निरनिराळ्या उपक्रमाच्या माध्यमातून लोकांना पर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतात आणि ते ठाणेकर जाणून आहेत, त्याच्यामुळे ते ठाणेकर त्यांच्यावर निश्चितपणे कायमस्वरूपी विश्वास टाकतील.
सगळ्यात आधी तर नरेंद्रभाई मोदी आपले या देशाचे आदरणीय पंतप्रधान यांना त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देते. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण भारतभर भारतीय जनता पक्षाच्या वतीने सेवा पंधरवडा साजरा करावा अशी त्यांची इच्छा होती आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाने एकूण पंधरा कार्यक्रम या देशातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्हाला दिले, ज्याच्यामध्ये सेवेचे वेगवेगळे प्रकार होते, पर्यावरणाच्या संवर्धनाचे काही विषय त्यांनी दिलेले होते आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आज आईबाबा संस्थेच्या वतीने माजी नगरसेविका नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी यांच्या माध्यमातून आज ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप महत्त्वाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला गेला आणि याच्यामध्ये त्यांच्या आधारासाठी त्यांना एक काठी आणि शेक घेण्याकरताची जी गरम पिशवी लागते ती पिशवी असं वाटप करण्यात आलं. आणि मला खूप आनंद वाटतो की त्यांचा संपर्क एवढा दांडगा आहे, त्यांच्यावरती मतदारसंघातल्या नागरिकांचा एवढा विश्वास आहे की या कार्यक्रमाला सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला आणि त्यांच्यावरचं प्रेम किंवा नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी यांच्याबद्दलचा स्नेह त्यांनी व्यक्त केला. त्यांचे मनापासून आभार मानते, अभिनंदन करते. आणि या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान यांच्यासाठी देखील उदंड आयुष्याची आणि दीर्घायुष्याची कामना केली, ही देखील खूप छान भावना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच नरेंद्रजी मोदी यांनी जो सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम दिला होता तो या उभयतांनी यशस्वी करून दाखवला आणि त्यानुसार सगळ्या ज्येष्ठ नागरिकांशी नव्याने आम्ही सगळेजण संपर्क आणि संबंध जोडू शकलो याचा देखील मला आनंद आहे.
आज सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाचा औचित्य साधून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर सेवा पंधरवडा हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षातर्फे सर्व देशभर घेण्यात आला. त्याचाच निमित्त साधून स्थानिक नगरसेविका नम्रताताई कोळी व जयेंद्र श्रीजी कोळी या दोघांनी मिळून या ठिकाणी वृद्धांसाठी विशेष करून स्टिक आणि हिटिंग बॅग हे मोफत वितरणाचं आयोजन केलं. व्यवस्थितपणे नोंदणी घेऊन नागरिक येथे आले. गडकरी रंगायतनच्या वातानुकूलित सभागृहात त्यांना व्यवस्थित सन्मानपूर्वक बसण्याची व्यवस्था करण्यात आली व व्यवस्थित त्यांना एकेकाला कुपन घेऊन त्यांना औषधाचे देखील कुपन देण्यात आले, मेडिकलचे मोफत. अशी अत्यंत सुंदर सेवा पंधरवड्याची जी उद्दिष्ट होतं ते अत्यंत प योग्य पद्धतीने ह्या उभयतांनी, कोळी दाम्पत्यांनी साकार केलेलं आहे. त्यांच्या या कार्यास खूप खूप शुभेच्छा आणि नरेंद्र मोदी हे शतायुषी व्हावेत अशी आमच्या सर्व ठाणेकरांतर्फे त्यांना शुभेच्छा.
आईबाबा सामाजिक संस्था आणि भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे आज ज्येष्ठ नागरिकांना काठी वाटप आणि हिटिंग इलेक्ट्रिक जेलचं वाटप करण्यात आलं. खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आईबाबा सामाजिक संस्थेच्या वतीने वेळोवेळी आम्ही विभागातील नागरिकांना वेगवेगळ्या उपक्रम देण्याचा प्रयत्न करतो, वेगवेगळ्या योजना आणतो आणि त्यांचा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत आलेलो आहोत. आणि नागरिकांसाठी काहीतरी करावं आणि आता आपले देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवसाच्या निमित्त सेवा पंधरवडा चालू आहे. त्याच्यामध्ये कार्य या कार्यक्रमाच्या अंतर्गत हा ज्येष्ठ नागरिकांना काठी वाटप आणि इलेक्ट्रिक हिटिंग जेल पॅड या वस्तूंचं वाटप करण्याचा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांचा जवळजवळ पंधरा दिवस झाले कुपन नोंदणी चालू होती, सगळ्यांना व्यवस्थितपणे कुपन देण्यात आले आणि ज्येष्ठ नागरिकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे या कार्यक्रमासाठी. आणि त्यांचे आशीर्वाद खरोखर म्हणजे टचवूड म्हणजे मी आहे, कारण का त्यांचे आशीर्वाद वेळोवेळी मला लाभलेले आहेत आणि आमच्या कार्यक्रमांना ते योग्य रीतीने रिस्पॉन्स देत आहेत आणि हाही कार्यक्रम खूप उत्तमरित्या पार पाडलेला आहे.